Hello everyone, welcome back to my channel. मागच्या ब्लॉग नंबर टूमध्ये मी टिफिन घेऊन निघाली होती, पण माझ्या मिस्टरांनी फोन केला आणि तेच घरी आले जेवण्यासाठी. ह्या बघा इकडे उभे आहेत आणि हे त्यांचं जेवण पण झालं. तर मग मी आता पुढच्या कामाला सुरुवात करते आणि पहिले जेवून घेणार आहे, मग मी पुढच्या कामाला सुरुवात करते. तर मी जेवायला बसलेली आहे. या जेवायला. अरे वो दांडिया को कलर रहता है ना, वो हात को लगता है. आमच्याकडे आयत आलेली आहे, मगासपासून रडत होती दांडियासाठी. ती बघा रडवी एवढी, अर्धा तास रडली ती. आणि आता दांडिया घेऊन आली आहे दांडिया खेळण्यासाठी. तिच्या स्कूलमध्ये सकाळी होता दांडिया आणि तेव्हा नाही घेऊन गेली, आता आली आहे घेऊन. तर माझं जेवण झालेलं आहे. आता मी पुढच्या कामासाठी सुरुवात करते, कारण नंतर पाणी पण येतं, मग पाणी आणि काम सगळं राहून जाईल. तर किचन धुवायचं आहे, साफ करायचं आहे आणि लादी धुवायची आहे. ही लादी आमची किचनमधली अशी आहे, हिला खूप घासावं लागतं तेव्हा स्वच्छ होते ती. आणि मग नंतर सामान वगैरे बाहेर नेऊन ठेवायचं आहे, सगळं करायचं आहे. आता हे सगळं सामान बाहेर आणून ठेवते, म्हणजे मला लादी स्वच्छ करायला स्पेस मिळेल. हे उरलेलं जेवण दुपारचं, त्याची टोपं हे पण बाहेर आणून ठेवते, म्हणजे किचन वगैरे साफ करून घेईन मी. हे बघा एवढा स्पेस मोकळा झाला, म्हणजे मला धुता येईल सगळं. आणि हे जे माठ आहे ना, हे खूप जड आहे, त्याच्यामुळे उचलता नाही येणार मला, म्हणून ते त्याला तिथेच ठेवलंय. आणि मी मशीन लावून घेतले, मशीन लावून घेतले. थोडेफार कपडे पडले होते ना, ते धुवून होईल आणि नंतर पाणी पण येईल ना, मग पाण्यासाठी पण थोडंसं लवकर लावून घेतले. माझे नंतर पडतील तर मी नंतर हाताने धुवू शकते. मग तर आता मी गॅस घासायला घेते, थोडंसं पाणी करून घेते. थोडा निरमा टाकते. माझ्याकडे स्प्रे आहे, त्या स्प्रेने किचनच्या टाईल्सवर हे करते मी. मोबाईल सरकत सरकत खालीच येतोय. आता मी किचनच्या टाईल्स धुवून घेते आणि शेगडी पुसून घेते. मी शेगडी रोज पुसूनच घेते, पण आता डीप क्लिनिंग करताना मग शेगडी जरा घासून वगैरे घेते. मला माहिती आहे त्याची बटणं खराब होतात शेगडीची, त्याच्यामुळे मी पुसूनच घेते. हा गॉड, किचनचं टाईल्स धुताना, किचन धुताना पूर्ण ओलं व्हायला होतं. नंतर काय आंघोळ झालेलं आहे माझं. आता मी याला छानपैकी पुसून घेते. ओहो, आज दिवस जाणार आहे असं वाटतंय. Now it's time for the floor. चला मग घासूया. तुम्ही नका घासू, मीच घासते.
आता धुवून घेते लादीला. खूप वेळ लागला घासायला, कंबर दुखायला लागली. ही लादी कितीही घासली ना तरी निघत नाही, त्याच्यामुळे जेवढी निघते तेवढी काढायची आणि शांत बसायची. लादी झाली आहे घासून, आता पुसून घेते आणि मग थोड्या वेळाने बाहेरचं सामान आहे ना ते आतमध्ये आणून ठेवेल. हो घाम. तर माझा सिलेंडर आला आहे, तर मी तुमच्याशी नंतर नेक्स्ट व्लॉगमध्ये बोलते. मला व्हिडिओ कट करावा लागेल. तर see you in the next vlog.